मी श्याम पाटील आपण बघत आहात लेवा जगत न्यूज लेवा जगत न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे आमचे प्रवीण स्वामी होते सा, साधारणतः कस पाहिलं तर सगळे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख कार्यकर्ते पदाधिकारी यांच्या सह मी एक दिवसाचा मराठवाड्याचा एक मी दौरा नाही म्हणणार पण मराठवाड्याची भेट घेतली शेतकऱ्यांची भेट घेतली कारण तुम्हाला सर्वांना कल्पना आहे आजपर्यंत काही आजपणे संकट आलेलं नाही अशातला भाग नाही आपत्ती आलेली नाही अशातला भाग नाही परंतु यावेळेची आपत्ती ही भयानक आणि भीषण आहे जणू काही आभाळ फाटलं म्हणजे काय हे दाखवणारी परिस्थिती आहे आणि मी तुमच्याशी आता बोलतोय याही वेळेला मराठवाड्यात काही भागामध्ये जोरात पाऊस सुरू आहे या पावसाने हातातोंडाशी आलेला शेतकऱ्याचा घास आता हा केवळ शेतकऱ्याचा घास नाही तर आपल्या सगळ्यांचा घास हा अतिवृष्टीने हिरावून घेतलेला आहे अनेकांच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत तर उद्ध्वस्त झालीच घरं दारं वाहून गेलेली आहेत जे मुलं आहेत त्यांची दप्तरं वया पुस्तकं एकाअी तसं पाहिलं तर अख्खं आयुष्य त्यांचं वाहून गेलेलं आहे आणि या संकटात भरीच भर म्हणून त्यांच्या डोक्यावरती कर्जाचं ओझ आहे आपल्याला आठवत असेल आता साधारणतः एक वर्ष होत आलं किंवा होईल महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका होत होत्या तेव्हाही शेतकऱ्यांमध्ये असंतोष होता तो असंतोष एवढ्यासाठी होता की त्यांच्या हातामध्ये पीक होतं सोयाबीन वगैरे पीक होतं कापूस होता पण आत्ताच सरकार तेव्हा होतं आणि हमीभाव देत नव्हते हमी भाव खूप कमी देत होतं म्हणून शेतकऱ्यांमध्ये रोष होता दुर्दैवाने आता असं झालेलं आहे की होत्याचं नव्हतं झालं पीक जे हाताशी आलं होतं ते पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे म्हणजे आम्ही गेलो तो दुसरा तिसरा दिवस असेल त्याच वेळेला ती पिकं जी काही उद्ध्वस्त झाली होती ती चढली होती त्याचा वास येत होता शेतामध्ये शेत जमीन जी आहे त्याच्यामध्ये ढोपरवर चिकल आणि त्याच्यावरती पाणी होतं शेतकरी धाय मोकलून रडत होते आणि एकूण सगळे चित्र पाहिल्यानंतर साहजिकच आहे शेतकऱ्यांनी मला मी गेल्यानंतर आपुलकीने माझ्याशी बोलले हक्काने माझ्याशी बोलले आणि तुम्ही जशी आमची कर्जमाफी केली तशी आता कर्जमाफी या सरकारला करायला भाग पडा हे ते आवर्जून आणि असे आक्रोश करून सांगत होते आता हीच खरी वेळ आहे की या शेतकऱ्याला या कर्जाच्या डोंगरातून आणि या संकटातून बाहेर काढलं पाहिजे जी काही मदत जाहीर केली या सरकारने ती खूपच तुटपुंजी आहे याच कारण एखाद्या वेळेला शेती उद्धवस्त झाली तर त्याला एक नुकसान भरपाई दिली तर तो एक सीजन तो कसा तरी शेतकरी तग धरू शकतो मात्र यावेळेला शेत जमीनच खरडून गेलेली आहे आजूबाजूनी वाहणाऱ्या नद्यांचं पाणी हे त्या शेतामध्ये घुसलं आणि अख्खं म्हणजे जमीन खरडून ज्याला गेली म्हणतात तो शब्द तिथे गेल्यानंतर कळतं नेमकं काय आहे वरचं पीक तर गेलं जमिनीवरची ती माती गेली आणि अक्षरशः तिथले दगड आणि गोटे मुरुम हे सगळं वर आलेलं आहे ती जमीन सावरायची झाली परत जर का पीक घेण्यायोग्य करायची झाली तर किमान तीन ते पाच वर्ष लागतील असं शेतकऱ्यांनी मला सांगितलं आता ही जर का वस्तुस्थिती आहे तर शेतकऱ्याला आता जी काही सरकारने मदत जाहीर केलेली आहे ती मदत जर का पाहिली तर झेम तेम हेक्टरी मदत किती होते सात आठ हजार अशी काहीतरी होत असेल किंवा पण आता ती जमीन साफ करायला साधारणतः सहा सात हजार रुपये एकरला खर्च येणार आहे आता साफसुख करायला साफसुफ करायला म्हणतोय त्याच्यानंतर मग त्याची माती टाकायची आणि ती कसल्या योग्य करायची याला खूप मेहनत लागणार पैसे लागणार आणि त्याच्यानंतर तो शेतकरी पुन्हा एकदा पीक काढायला लागेल पण दोन तीन वर्ष ही याच्यात जा जात असल्यानंतर आत्ता जे शेतकऱ्याच्या डोक्यावरती कर्ज आहे तो शेतकरी कर्ज फेडणार कसा ज्या विद्यार्थ्यांची ज्या मुलाबाळांची पुस्तकं वया वाहून गेलेली आहेत म्हणजे शेतकऱ्यांनी कोणत्याही शेतकऱ्यांनी स्वतःच्या मुलाला शाळेत सोडायला इलेक्ट्रॉनिक व्हेकल घेतला असं माझ्या वाचण्यात आलेलं नाही तो इलेक्ट्रॉनिक व्हेकल तर सोडा त्यांच्या मुलाची जी काही वया पुस्तकं का वाहून गेलेली आहेत ती सुद्धा कशी घ्यायची या चिंतेमध्ये आहे आणि मग रोज कुठे ना कुठेतरी आत्महत्यांच्या बातम्या येत आहेत मी जेव्हा फिरत होतो तेव्हा एका घरात गेलो आणि ते खरंच तिथलं वातावरण बघून मन सुन्न झालं ती बातमी आपण वाचली असाल आपल्याच माध्यमातून आम्ही सुद्धा ती बातमी पाहिली वाचली एकतीस वर्षाच्या एका पोराने आत्महत्या केली एकतीस वर्षाचा पोर आणि त्याला जेणतेम पंधरावीस दिवसाचा बाय एक मोठी ती आपण ज्याला म्हणतो ना जॉईंट फॅमिली तशी ती सगळी असं एक मोठं कुटुंब होतं हा करता करवीचा पोरगा डोक्यावरती हे सगळं कर्जाचं ओझं त्यांना विचारलं मी कर्ज किती तर दोन लाखाचं कर्ज आता ही जी काही त्यांची थट्टा चाललेली आहे भले मुख्यमंत्र्यांनी जाहीर केला असेल पण माझ्याकडे कागद आहे की गेल्या दोन तीन वर्षातली जवळपास चौदा हजार कोटी रुपयाची जाहीर केलेली मदत अजूनही शेतकऱ्यापर्यंत पोहोचलेली नाही अजूनही पोचलेली नाहीये त्याच्यानंतर दोन हजार सतराच्या कर्जमाफीची अजूनही प्रतीक्षा आहे त्याच्यानंतर आमचं सरकार आलं मी कर्जमुक्ती केली कालबद्ध पद्धतीने कर्जमुक्ती केली त्याच्यातले पैसे त्यांना मिळाले दे देखील आणि इतरही वेळेला ज्या ज्या वेळेला संकट आलं आम्ही पंचांग काढून नाही बसलो जे आत्ता मुख्यमंत्री म्हणतात मला याच्यात राजकारण आणायचं नाही पण जर का केवळ शेतकऱ्यांना न्याय त्यांचा मिळवून द्या त्यांना मदत करा असं बोललं याच्यात जर का मुख्यमंत्र्यांना राजकारण वाटत असेल मग जरूर ते राजकारण त्यांनी समजावं याचं कारण आपणही बघितलं असाल की मुख्यमंत्री तिथे गेल्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी मदत नेमकी कधी आणि किती करणार एवढं विचारल्यानंतर ते बाबा राजकारण करू नको आणि त्याच्या मागे पोलीस लागले मग ही कुठली लोकशाही आहे कुठलं सरकार आहे कशासाठी तुम्ही राज्य करताय ही विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये झालेल्या नुकसानीकरता मंजूर करण्यात आलेल्या निधीची यादी आहे आणि ती साधारणतः अवेळी पासून ढगाळ वातावरण सततचा पाऊस सतत धार द्यायला म्हणतो अतिवृष्टीमध्ये आहे चक्रीवादळ आहे हे हे साधारणतः मार्च पासून मार्च पासून गेल्या काही वर्षातली आहे की चौदा हजार कोटी तेरा हजार काही आठशे काहीतरी कोटी म्हणजे साधारणतः चौदा हजार कोटीची जाहीर झा झालेली रक्कम अजून त्याच्या हातात मिळालेली नाही आहे आणि म्हणून आमची मागणी अशी आहे की या शेतकऱ्याला सरसकट कर्ज मुक्त केलं पाहिजे आणि त्याचबरोबरीने ज्याप्रमाणे पंजाबमध्ये मी ऐकलं की तिथे हेक्टरी पन्नास हजार रुपये हे शेतकऱ्याला त्यांनी कालबद्ध कार्यक्रम ठरवून जाहीर केलेले आहेत याला म्हणतात सरकार तसंच महाराष्ट्रामध्ये सुद्धा एक आहे ना पंजाब पंजाबमध्ये सोळाशे आणि हिमाचलला पंधराशे कोटीची मदत पंतप्रधानांनी केली अजूनही आपल्याकडे केलेली नाही पण पंजाबच्या मुख्यमंत्र्यांनी जसं हेक्टरी पन्नास हजार रुपये जाहीर केलेले आहेत तसंच महाराष्ट्रातल्या सुद्धा सरकारने डबल इंजिन आहे ना आणखीन त्याला एक डबडं लागलेलं आहे डबल इंजिन आणि किती किती त्याला डबे लागले त्याची कल्पना पर नाहीये परत वरचं एक मोठं आहेच धूर सोडणारं इंजिन त्यांची मदत घ्या कालच मुख्यमंत्री पंतप्रधानांना भेटले आणि महाराष्ट्राच्या परिस्थितीबद्दल चर्चा केली आता चर्चा म्हणजे नेमकं काय केलं दिसतंय समोर चर्चा काय करताय आणि मग दयावान पंतप्रधानांना सांगितलं की तुम्ही तुमचा प्रस्ताव पाठवा कसला प्रस्ताव समोर दिसतंय तुमच्या आज केवळ महाराष्ट्रामध्ये निवडणुका नाही आहेत म्हणून नाही आहेत का, का। बिहारमध्ये निवडणुका आहेत म्हणून पंतप्रधानांनी बिहारमध्ये आत्ताच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तिथल्या महिलांची मतं मिळवण्यासाठी दहा दहा हजार रुपये त्यांच्या खात्यात केंद्राकडनं टाकलेले आहेत पंच्याहत्तर लाख महिला पंच्याहत्तर लाख महिला <laughs> म्हणजे तुमची मतं चोरी पकडली गेल्यानंतर तुम्ही काय बिहार खरेदी करायला निघाला बिहार तुम्हाला काय खरेदी विक्रीची गोष्ट वाटली आणि अजूनही आमच्या लक्षात आहे की पाच सात वर्षापूर्वी बिहारच्याच निवडणुकांमध्ये याच पंतप्रधानांनी जवळपास सव्वा लाख कोटीची मदत तिकडे जाहीर केली होती ती मदत मिळाली की नाही मिळाली मला कल्पना नाही बिहारला मदत केल्यामुळे किंवा मदत करत असल्यामुळे आमच्यात पोटदुखी नाही पण ज्या महाराष्ट्राने तुम्हाला तुमच्या मते भरभरून मतदान केलं तो महाराष्ट्र त्या महाराष्ट्रातल्या शेतकरी आज संकटात असताना तुम्ही प्रस्तावाची हे, हे वाट बघताय हे सरकार आहे कमी सरकार आहे आणि म्हणून अजूनही आम्ही याच्यात राजकारण आणत नाही आज मी मुख्यमंत्र्यांना असं म्हणा शेतकऱ्यांच्या वतीने हात जोडून विनंती करतोय की तुम्ही शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा आणि तुम्ही शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये हे तात्काळ जाहीर करून तालबद्ध स्वरूपामध्ये त्याचं वाटप करा बँकांच्या नोटीसी ज्या सरकार शेतकऱ्याला जात आहेत त्या पहिल्या नोटीसी थांबवा आणि त्या कर्जाची जबाबदारी ज्याप्रमाणे हे सुद्धा मी मध्ये वाचलं होतं की काही साखर कारखानदार आहेत त्यांच्याकडे ज्याची थकबाकी आहे त्या थकबाकीदार साखर कारखानदारांच्या कर्जासाठी सरकार जसं थक हमी देतं स्वतः सरकार हमी राहतं आत्ताच मला वाटतं काही हजार कोटींची त्यांनी थक हमी दिली म्हणजे तुम्ही सर कर्ज बुडवलं तर कर्ज बुडवलं तर सरकार जबाबदारी घेईल तशीच हमी या गोरगरीब शेतकऱ्याच्या कर्जाची आता सरकारने घ्यायला पाहिजे शेतकरी जेव्हा कर्ज मागायला जातो तेव्हा त्याला सगळं काही गहाण टाकावं लागतं अगदी बायकोचं मंगळसूत्र जे मोदी सांगत होते की तुमचं मंगळसूत्र चोरून दुसऱ्या कोणाला देतील त्या शेतकऱ्याच्या मंगळ मंगळसूत्राची किंमत आता या सरकारला किती आहे हे आम्हाला कळेल आणि म्हणून मी या दोन मागण्या आम्ही महत्वाच्या करतो हो। आहोत पीएम केअर फंडची मागणी केली पैसा द्यावा तर पीएम केअर फंड संदर्भात का मला आता एका गोष्टीवरती गाढ विश्वास बसलेला आहे की भाजपला प्रशासन चालवता येत नाही ना, ना केंद्र सरकार म्हणून त्यांना प्रशासन चालवता येतं ना राज्य सरकार म्हणून प्रशासन चालवता येतं भाजप आणि प्रशासन यांचा दुरान्वयाने संबंध नाही याचं कारण असं मी याच्यामध्ये अजूनही म्हणतोय की राजकारण आणू इच्छित नाही पण ज्याप्रमाणे भाजपच्या उत्तर प्रदेशच्या सरकारने गंगेमध्ये जिथे कुंभमेळा केला ज्या कुंभमेळ्यामध्ये स्नान केल्यानंतर सगळी पापं धुतली जातात अशी एक धारणा आहे त्या गंगेमध्ये ह्यांनी तिथे मृत्युमुखी पडलेल्या करोनाग्रस्त जी काही शव होती मृतदेह होती ती सोडून दिली होती गुजरातमध्ये सार्वजनिक चिता पेटल्या होत्या माझं मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे तुम्ही पहिले हे जाहीर करा एक तर पंतप्रधान मदत निधी जसं मुख्यमंत्री निधीची माहिती तुम्हाला आहे मी तुमच्याशी बोलायला तयार आहे मुख्यमंत्री निधीतनं कदाचित या म्हणून मी म्हटलं ना भाजपला माहिती नाही प्रशासनाचा त्यांचा संबंध नाही तेव्हा कोविड केअर सेंटर्स ही, ही संपूर्ण देशात महाराष्ट्रात जेवढी उभारली गेली ती कशी उभारली गेली लसीकरण केंद्र ही एक ते दोन होती ती सहाशेच्या वरती आम्ही केली रुग्णशय्या वाढवल्या ऑक्सिजनचे प्लांट टाकले हे सगळे हे त्यावेळेला आम्ही केलंच ना के पण त्याही परिस्थितीत आम्ही कर्जमुक्ती केली होती हे ते विसर त्यांनी विसरता कामा नये पंतप्रधानांनी स्वतःलाच स्वतःच्याच रिकाम्या थाळ्या बडवायला सांगितल्या होत्या त्यावेळेला आम्ही जनतेला पाच रुपयात शिवभोजन दिलं होतं हे मुख्यमंत्र्यांनी विसरता नये आणि मला असं वाटतं की या विषयावरती आपण जरूर बोलू शकतो मात्र आत्ता ताबडतोब पंतप्रधान मदत निधी जो आहे त्याच्याबद्दल कोणालाच माहिती नाही त्याच्यात लाखो करोड रुपये तुम्ही पैसा कुठून आणायचा हा प्रश्न विचारता तुम्ही म्हणजे ते म्हणून मी त्याला उत्तर दिलं की प्राईम मिनिस्टर केअर फंड काय पी एम केअर जो काय फंड आहे त्यातून हजारो कोटी एक आता पंतप्रधान येत आहेत परवा त्यांनी किमान महाराष्ट्राला पन्नास हजार कोटी रुपये जाहीर केले तर महाराष्ट्रावरचं कारण केवळ मराठवाडा नाही महाराष्ट्रावरचं संकट बऱ्यापैकी दूर होऊ शकतं नाहीतर मग पी कोणाची केअर घेत आहेत पी केअर म्हणजे कोणाची केअर आत्ताच ते ना बाकी कोरोना काळातलं काढायचं असेल ना उन्हा माझी तयारी आहे तुम्ही काय केलं आम्ही काय केलं याच्यावरती चर्चा होऊ शकते पण दरवेळेला अंगलट आल्यानंतर फाटाफोड्याची मुख्यमंत्र्यांची जी काही सवय आहे त्याच्यात मी त्या सापड्यात मी अडकणार नाही आत्ता पहिलं माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला कर्जमुक्त करा आणि त्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये हे मदत करा ही ही आमची मागणी आहे उद्धवजी मुख्यमंत्र्यांचं असं म्हणणं आहे की पंतप्रधानांनी सांगितल्यानंतर हा एक विशेष निधी करण्यासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना परवानगी आणि सांगतो त्या समजा सहाशे कोटी जमले असतील त्याच्यात त्याच्यात एक एक त्याच्यामध्ये मिनिटच्या सगळ्या आमदार खासदारांनी सगळे पैसे हे पीएम केअर फंडात दिले होते त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री सहायता निधीबद्दल बोलण्याचा अधिकारच नाहीये तुम्ही पुढे बोला आता एक दुसरा विषय आणखीन असा आहे की परत एकदा हिंदुस्थान आणि पाकिस्तानीचा सामना येत्या रविवारी होतो म्हणजे उद्या हा निर्लज्जपणाचा कळस झाला बेशर्मीचा कळस झालेला आहे एका बाजूला आपल्या सैन्यासाठी सोलारचे टेंट बांधून देणारी टेक्नॉलॉजी देणाऱ्या सोनम वांगचूक यांना देशद्रोही ठरवलं जातं त्यांना अटक केली जाते रासुखाखाली अटक केली जाते आणि जो देश आपल्या देशामध्ये आतंकवादी घुसवतोय म्हणजे खरे अतिरेकी ज्यांना घुसवत आहेत त्यांच्याबरोबर हे क्रिकेट खेळतायत हे यांचं देशभक्तीचं ढोंग आहे आणि म्हणून मी तुमच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतोय की गेले दोन सामने दुसरा सामना तर कधी झालं कोणालाच कळलेलं नाहीये उद्याच्या सामन्यावरती सुद्धा सगळ्यांनी माझ्या मते जे जे देशभक्त आहेत त्यांनी बहिष्कार टाकावा त्याचप्रमाणे जे प्रायोजक आहेत जाहिरातदार आहेत त्यांना सुद्धा सांगतो की अरे तुम्ही सुद्धा क्रिकेटली देशभक्ती जरा दाखवा तुमची उत्पादन ही आपल्या देशात होतात तुमच्या उत्पादनासाठी सगळ्यात मोठी बाजारपेठ ही आपला देश आहे त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा देशाचा जो शत्रू आहे त्याच्याबरोबर खेळण्याच्या सामन्यामध्ये कुठे स्पॉन्सरशिप देऊ नका हे मी त्या प्रायोजकांना सुद्धा आवाहन करतोय सर आज नाशिक कोर्टाचं उद्घाटन सोहळा झाला आहे भूमिपूजन झालं त्यावेळी ठीक आहे त्याच्याबद्दल मी नंतर बोलेन आता माझ्या समोर प्रश्न हा हे दोन प्रश्न आहेत एक तर माझा महाराष्ट्र म्हणजे आपला महाराष्ट्र त्या महाराष्ट्रातला शेतकरी आणि नुसता शेतकरीच नव्हे तर एका घरात मी गेलो तर आपण बघितलं असाल एक गाडीत बसताना एक महिला गरीब महिला होती ती म्हणाली साहेब माझ्या घरात आज सुद्धा पाणी आहे आमच्या गरीबाच्या घरात कोणी येत नाही तुम्ही येऊन बघा मी जाऊन बघितलं आणि ती लहान पोल होती तिकडे तिचं नाव परी आणि मला खरंच मन हेलावून गेलं की सगळं उद्ध्वस्त झालं असताना सुद्धा त्या घरात गेल्यानंतर तिथल्या महिला लगबग इथे सांगत होत्या की अरे ओवाळणी कर म्हटलं ताई ओवाळणी करू नका जेव्हा तुमचं सगळं व्यवस्थित तेव्हा मी नक्की येईन आता माझी आणखीन एक मागणी अशी आहे की अशी जी काही घरं आहेत ज्याच्यात काहीच नाही त्याला भिंती तर जेम तेम भिंती आणि वरती पत्रे आहेत अशी काही घरं वाहून गेले आहेत तुमची प्रधानमंत्री आवास योजना ही काय आहे नेमकं भानगड या अशा घरांना कच्ची घरं जी आहेत त्या घरांना तुम्ही पक्की घरं द्या ना पक्की घरं का देत नाहीत प्रधानमंत्री आवास योजना तिकडे पाहिजे इकडे शहरामध्ये ती घरं बांधून त्या उपयोग नाही शहरामध्ये घरं बांधली जातात ती घरं बांधणारी यंत्रणा वेगळी आहेच पण गोरगरीब ज्याप्रमाणे ज्या घरात राहतोय तुम्हाला एक आठवत असेल की जो आपल्याकडे लातूरला भूकंप झाला होता तिकडे घरं पडली होती कारण ती मातीची घरं आहेत सगळी तर तिथे पक्की घर द्या त्याला काम करा ना प्रशासन म्हणून मी म्हणतोय परत परत की भाजपला सरकार चालवता येत नाही याच्यावरती ये आता माझा अंधविश्वास नाही तर डोळस विश्वास आहे काळात महाराष्ट्राला विरोधी पक्ष नेता नाही विधानसभेत विधान परिषदेत अशा वेळेस कारण विरोधी पक्ष नेता हा सभागृहात आवाज बनतो जनतेचा किंवा विधानसभा जाऊन काय उपयोग होणार आहे का हा त्यांचा भित्रेपणा आहे विरोधी पक्षनेता न देणं हा सत्ताधारी पक्षाचा भित्रेपणा आहे हा घाबरटपणा आणि फेकडपणा आहे मी तर असं म्हणतो की महाराष्ट्रावरती जे संकट आलेलं आहे त्याच्यावरती चला आम्ही राजकारण बाजूला ठेवायला तयार आहोत आम्ही तुमच्या बरोबर सोबत येतो तुम्ही खास अधिवेशन बोलवा विधिमंडळाचं त्याच्यामध्ये चर्चा करू आणि सर्वानुमते महाराष्ट्राला कशी मदत करायची सगळे मिळून केंद्र सरकारकडे जाऊ आणि महाराष्ट्राला मदत करू विशेष अधिवेशन बोलवा आम्ही देतो सहकार्य तुम्हाला मी केवळ विरोधाला विरोध करत नाहीये पण जेव्हा सरकार म्हणून आपली जबाबदारी झटकू पाहतं तेव्हा मात्र मला नक्की राग आल्याशिवाय राहत नाही ओला दुष्काळ असताना एकीकडे हिंगोली जिल्हा प्रमुख जे आहे शिंदे गटाचे त्यांनी कौतुमी पाटील आणि माधुरी पवारचा डान्सचा कार्यक्रम आहे त्यांचा असल्याचा दुष्काळ याच्यात दिसतो मला जास्त काय जा बोलायचं ठीक आहे शिवसेनेच्या दसरा मेळावा काय राज्यात पावसाचं आणि पाऊस होतोय शिवतीर्थावर शिवतीर्थावरती हा दसरा मेळावा होईल आणि मला वाटतं सकाळी संजय राऊत बोललेले आहेत की जर शेतकरी आणि सगळे त्यांच्या आयुष्याचा चिखल झालाय तर आम्ही महाराष्ट्राचे प्रश्न उचलण्यासाठी एखाद दोन तास चिखलामध्ये जर का आलो तर फरक काय पडतोय कारण शेवटी जे तुम्ही आत्ता म्हणालात की विरोधी पक्षनेता हे पद अजूनही हे भेद भेदरट सरकार हे भेदरट सरकार आहे घाबरट सरकार आहे पाशवी बहुमत असलं तरी यांच्यामध्ये टोळक्यांचं टोळ्यांचं सरकार आहे हे ते घाबरते विरोधी पक्षनेतेपद द्यायला आणि त्याच्यासाठी जनतेचा आवाज बुलंदा करण्यासाठी मी शिवाजी पार्कलाच दसरा मेळावा घेण्याचं ठरवलेलं आहे लेवा जगत युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सब्सक्राइब करा आणि आपल्या मोबाईलवर ताजा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा बघत रहा लेवा जगत धन्यवाद